मैत्रिणींनो, चला मी आज तुम्हाला ना धपाट्याची स्पेशल रेसिपी दाखवते. धपाट्याचीच रेसिपी घेतलेली आहे मी आज, बाकी दुसरं काही शूट केलेलं नाही आहे. तर धपाटे करायचे आपल्याला, मला भाजीला काही नव्हतं आणि रात्रीचं पण खूप पडलेलं होतं, खीर पुरी वगैरे केलेली, वरण भात. तर मग म्हटलं थोडेसे धपाटे करू. आता धपाट्याला काय काय घ्यायचं बघा इथं. आता धपाट्याची रेसिपी आपल्याला घ्यायचं, डाळीचं पीठ घ्यायचं थोडंसं, ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं थोडं कमी घ्यायचं आणि डाळीचं आणि हा याचं ज्वारीचं पीठ थोडं जास्त घ्यायचं मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीर, जिरे, लसूण, हिरवी मिरची मस्त दळून छान टाकायची धपाट्याला. इतके चांगले धपाटे होते तर गरम गरम इतके चवदार होते. तर आपण कुठं 2 दिवसासाठी बाहेर चाललो त्याच्यासाठी असे धपाटे करून न्यायचे. तर म्हणून मग मी बाकी दुसरं काही शूट केलेलं नाही आहे. स्पेशल म्हटलं यांना धपाट्याची रेसिपी दाखवू. त्याच्यानंतर मग मैत्रिणींना पुढचे कामं, मग काल दिवसभर पूर्ण आमच्या घरातच गेला, कारण वैशू पण आलेली होती, तिला पण थोडंसं हलकी हलकी सर्दी वगैरे झालेली आहे. आणि ती त्या दिवशी दवाखान्यात गेली मैत्रिणींनो आणि डॉक्टरनी तिला सर्दीच्या गोळ्या दिल्या नाही आणि सर्दी राहिना सर्दी राहिना 2 दिवसापासून मला सांगायली. आणि मग मग काल परत म्हटलं जाय आणि चेक करून येत. मग तेव्हा डॉक्टर म्हणे तू कुठं सांगितलं सर्दी झालेली आहे. आणि तरी मी म्हटलं कसं काय फरक पडाना. तर अशी गंमत झाली.
मैत्रिणींनो, वैशू आलेली आहे.
मग तिनं बघा आता फराळाचं पण आणलं, एवढं मोठं आणलं मैत्रिणींनो.
तर आता तिला म्हटलं आराम कर जराशी, कारण तिला सर्दी झाली ना खूप.
असं आहे आम्हाला असं खायलासुद्धा घरातलं काही टाईम नाही राहत.
तर करते ती आराम.
तिला म्हटलं थोडं थोडं आणायचं तर भलं एवढं मोठं घेऊन आली फराळाचं.
बघा तिनं आणला आता. आमचं अजून फराळ पाणी काही झालेलं नाही आहे.
तर आमचं तर काही अजून फराळ पाणी झालेलं नाही, काही नाही.
आता आम्ही पण करू.
बघू आता करू.
पण मग ती घेऊन आली शंकरपाळे, करंज्या, लाडू, शेव घेऊन आली, अनारसे घेऊन आली,
आलेली ती राहिली 1-2 दिवस, तर अजून नंतर करून घेऊ. तर चला मैत्रिणींनो, किती छान घेऊन आली बघा फराळाचं पाण्याचं.
इथं चिवडा पण आणला आहे.
असे आमचे दिवाळीचे कामं धंदे.
हे बघा बघा.
त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी दुकानात गेले, भाजीपाला आणायचा होता, भाजीपाला संपलेला होता. पार 7 वाजता दुकानात गेले. तर 7 वाजता दुकानात गेले मैत्रिणींनो, तर भाजीपाला एका शेतकऱ्याच्या बाईनं बघा 10 रुपयामध्ये एवढ्या मोठ्या भेंड्या, एवढे मोठे गिलके दिले, कारण गिऱ्हाईक नव्हतं काल ना. तर बळच बळच घेऊन जा घेऊन जा. इथं बटाटे आणले आम्ही दुकानात विकायला, बटाटे ठेवतोत ना, ते दुकानात काय बटाटे राहतात आपल्या. तर हे असं आमचे कामं राहतात सकाळ ते संध्याकाळपर्यंत मैत्रिणींनो. आता वैशू आलेली आहे, बघू तिच्या डोक्याला मालिश करून देते म्हटलं थोडंसं तेल बिल लावून. तर मालिश छान करते. आता तिला म्हटलं आजच्या दिवस तसंच राहू दे.